धन्यवाद सर. यानंतर मराठीचिये नगरी या पुस्तकाचे लेखक डॉक्टर सदानंद मोरे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांशी संवाद साधावा.
आजच्या या <clears throat> परिसंवादाचे अध्यक्ष आणि <clears throat> महाराष्ट्रामधले ज्येष्ठ कीर्तनकार, अभ्यासक अभयजी टिळक, आमचे मित्र डॉक्टर श्रीरंग बापट, श्रीनंद बापट, त्याचप्रमाणे डॉक्टर राऊत आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या प्रमुख डॉक्टर रुपाली शिंदे आणि vivek sahitya manchच्या अर्चना कुर्तडकर आणि आपण सर्व उपस्थित मंडळी, आमचे मित्र सुरेंद्र दरेकर आहेत, राजू महाराज ढोरे आहेत, सकाळ प्रकाशनाच्या वतीनं म्हणजे या पुस्तकाचे प्रकाशकच आपण समजूयात, या ठिकाणी दीपालीताई उपस्थित आहेत. तर सर्वप्रथम मी या सगळ्या मंडळींचे मनापासून आभार मानतो की त्यांनी माझं हे पुस्तक दखलपात्र मानलं, ज्याच्यावरती एक कार्यक्रम परिसंवादाचा होऊ शकेल आणि त्यांच्या मानण्याला या मंडळींनी एक अनुकूल असा प्रतिसाद दिला आणि आपापली मतं इथे व्यक्त केली. जेव्हा हे लेखमाला मी लिहिली सकाळमध्ये साप्ताहिकात, त्यावेळेला काही हा प्रश्न नव्हता आत्ताचा जो आहे तो. आणि त्याचप्रमाणे परवाच्या दिवशी जाहीर झाला हा मुद्दा, खरं तर कालच की अभिजात भाषेचा पुस्तक जेव्हा छापलं, प्रकाशित झालं, तेव्हाही हा मुद्दा म्हणजे ते होणार नाही असं गृहीत धरूनच किंवा खूप उशीर लागेल असं चालत होतं. ते अचानक एक काल निर्णय झाला आणि त्यामुळं या पुस्तकाला एक वेगळी पार्श्वभूमी लाभली आणि तिचाही उल्लेख मला वाटतं वक्त्यांच्याकडनं वगैरे झाला. आता हे पुस्तक लिहिण्यामागची माझी भूमिका काय होती सांगतो तुम्हाला. 2010 साली महाराष्ट्र राज्याचा काय म्हणतात त्याला 50 वर्ष पूर्ण झाली म्हणून एक सुवर्णमहोत्सव करायचा होता. तर त्यानिमित्ताने आपलंही काही कॉन्ट्रीब्युशन पाहिजे म्हणून मी साप्ताहिक सकाळमधनं एक लेखमाला दिली, गर्जा महाराष्ट्र. तर महाराष्ट्राची जडणघडण कशी झालेली आहे, सांस्कृतिक, राजकीय वगैरे वगैरे वगैरे, आणि त्याचंही पुस्तक झालं, सकाळनीच केलं. आणि नंतर अर्थात हे पुस्तक मराठीचिये नगरी, लेखमाला आणि नंतर पुस्तक.
तर माझी काय भूमिका होती, आत्ता डॉक्टर श्रीनंद बापट यांनी काही महत्त्वाचे प्रश्न निश्चितपणे उपस्थित केलेले आहेत की महाराष्ट्र, मराठी भाषा आणि मराठी माणसं ही जी त्रिपुटी आहे, महाराष्ट्र म्हणजे भूमी, माणसं महाराष्ट्रामधली माणसं आणि त्यांची भाषा, तर यासंबंधी वेगवेगळ्या विद्वान लोकांची काय मतं आहेत आणि त्यातनं एक काय चित्र निष्पन्न होतं, काय चित्र इमर्ज होतं या सगळ्या गोष्टींचं, हा माझा मुद्दा होता, म्हणजे संशोधनाचा विषय होता म्हटलं तरी चालेल. आणि त्या अनुषंगाने मी वाचित आणि लिहित गेलो. तर त्याच्यामध्ये मला मुख्य माणसं कोण भेटली या मांडणीमध्ये, मला पहिल्यांदा आणि जे महाराष्ट्राला खूप ज्ञात आहेत ते अर्थात राजवाडे, इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे, त्याच्यानंतर राजाराम शास्त्री भागवत, नंतर श्रीधर व्यंकटेश केतकर ज्ञानकोशकार. आणि हे अलीकडच्या काळातली गोष्ट आहे खूप, मी शरद पाटलांचं नाव घेतलं ते त्यांच्यामध्ये का ह्या चौघांनाच मी एकत्र का केलं की ह्या चौघांनी भाषा हेच एक प्रमाण मानलं इतिहास लिखाणाचं, इतिहासाच्या संशोधनाचं. म्हणजे शेवटी आपल्याला माहिती आहे की जे काही डॉक्युमेंट्स आपल्याला उपलब्ध होतात, मग ते शिलालेख असतील, ते कागदावर भुर्जपत्रावर लिहिलेलं असेल किंवा अगदी ते नाण्यावरती छापलेलंसुद्धा असेल, काही चित्र वगैरे सोडली तर ती भाषाच असते. म्हणून उपलब्ध साधनंही भाषेतनंच प्राप्त होतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्याचं वेगळं काय सांगतो मी त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की भाषा, एकूण भाषा हे एक प्रमाण आहे, म्हणजे भाषेच्या स्वरूपावरून तुम्हाला एक इतिहास लिहिता येतो. याची ज्यांना जाणीव झाली आणि त्यांनी तसा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये एक चार मनी आहेत, म्हणून त्या चौघांना आपल्याला एकत्र केलं पाहिजे. बाकीची प्रमाणं आहेतच, म्हणजे ती वेळोवेळी लोक वापरतात करतात, पण भाषा हेच प्रमाण म्हणून ज्यांनी इतिहास लिहिला ती ही मंडळी आहेत. हा माझा त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता. आणि मग कोणत्या भाषा, महाराष्ट्राचा इतिहास जर लिहायचा झाला तर निश्चितपणे की महाराष्ट्राची मराठी भाषा आहे आत्ता आपण जी बोलतो ती. त्यानंतर मराठी भाषा ज्या भाषेची उत्क्रांती म्हणून आपण बघतो ती प्राकृत, महाराष्ट्र प्राकृत भाषा आहे. आणि मग त्याच्याही मागे गेलो किंवा त्याच्या समांतर अशी एक संस्कृत भाषा आहे. त्याबद्दल विद्वान लोकांचे मतभेद असतात की संस्कृतपासून निघाली की संस्कृतशी समांतर होते, किंवा उलटं म्हणणारे देखील लोक आहेत की प्राकृतपासून संस्कृत निघाला असंही म्हणणारे लोक आहेत. हे सगळा एक जंगल आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर मग त्यात तीन भाषा, दोन भाषा ज्या काय असतील त्या मुख्य धरून त्यांचं स्वरूप काय आहे ते.
मग हे आपणाला त्या म्हणजे भाषेमध्ये इतिहास असा दडलेला असतो. म्हणजे म्हणजे एक्सकॅव्हेशन म्हटल्यानंतर आपण कशाला हे करतो उत्खनन, तर जमिनीचं करतो. तर भाषा हीच एक जमीन आहे आणि तुमच्या इतिहासाचे अवशेष त्या जमिनीमध्ये आहेत, म्हणून भाषेचं उत्खनन करायचं, अशी ती एक मेथडॉलॉजी होती. म्हणजे आर्किओलॉजी ऑफ लँग्वेज असं म्हणूयात. म्हणजे हा शब्दप्रयोग मी त्याच्यात कुठे केला नाही, पण असं म्हणू शकतो की एक प्रकारची भाषेची आर्किओलॉजी आहे, भाषेचं उत्खनन शास्त्र आहे हे त्याच्यामध्ये मी केलेलं. आणि त्यातनं काय निष्पन्न होतं, त्यातनं काय दिसतं, म्हणजे त्यातनं राजवाड्यांना काय दिसलं, त्यातनं केतकरांना काय दिसलं, त्यातनं भागवतांना काय दिसलं, आणि त्यातनं शेवटी इकडे शरद पाटलांना काय दिसलं. आता शरद पाटलांना मुद्दा आपण घडीभर बाजूला ठेवू, कारण त्याच्यात खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत. पण ह्या तिघांचा जेव्हा आपण विचार करतो ना, तर तिघही एक प्रकारे कॉन्टेम्पररी आहेत. म्हणजे 1909मध्ये ज्यावेळेला राजाराम शास्त्री भागवत वारले तेव्हा राजवाड्यांचं काम जोमात होतं आणि केतकर कदाचित परदेशी शिकायला गेले होते आणि ते समाजशास्त्र नावाची आणखीन एक ज्ञानशाखा शिकून इकडे परत आले. म्हणजे त्यांच्या मेथडॉलॉजीला आणखीन एक हे मिळाला. आता हे सगळं, आणि आता त्यांनी जो ज्ञानकोश निर्माण केला तेव्हा ज्ञानकोश तयार करताना आपोआपच त्यांचा आणखीन ज्ञानाच्या क्षेत्रांशी वगैरे परिचय झाला आणि त्याचंही प्रतिबिंब याच्यात पडलेलं दिसतं. तर याच्यातनं काय दिसतं, म्हणजे मी त्याच्यात जे काही मांडलेलं आहे ती माझीच मतं आहेत सगळी किंवा सगळ्याशी सहमत आहे अशातला अजिबात भाग नाही. हे राजवाडे असं म्हणतायत, हे केतकर असं म्हणतायत. आणि मग मला ते का सांगावं असं वाटलं लोकांना की राजवाड्यांचा एक जो बोलबाला झाला आणि तो रास्तच होता. म्हणजे राजवाड्यांच्या इतकं काम कुणीच केलं नाही. 100 वर्षातनं एखादा माणूस जन्माला येतो असं राजवाड्यांचे शत्रू देखील म्हणायचे. म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो, केशव सीताराम ठाकरे हे राजवाड्यांचे विरोधक, यांचंही हेच मत आहे त्या बाबतीत. शेजवलकर, बाकीचे राजवाड्यांच्यामध्ये चुका दाखवतील पण राजवाड्यांचं श्रेष्ठत्व, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे कुणी अमान्य करू शकत नाही. आणि त्यांचा तो एक जोरकसपणा त्यांच्या मांडणीमधला, आणि अर्थात समकालीन त्यावेळच्या उच्चवर्णीय मंडळींना सुखावणाऱ्या त्यांच्या काही गोष्टी, त्यामुळं ते जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचले, लोकप्रिय झाले त्यांच्या मांडणीवरती. आता तीसुद्धा मांडणीवरती लोकांनी विचार करण्यापेक्षा बाकीच्याच गोष्टी जास्त लोक, पण केतकर आणि हे आपले भागवत यांचा कुणी त्या अर्थाने गंभीरपणे विचार केलेला नाही. गंभीरपणे विचार करून ते चुकीचे म्हणून सांगायला माझी हरकत नाही, हा लक्षात घ्यावा. पण त्यांनी एवढ्या क्रांतिकारक महत्त्वाचे मोलाचे सिद्धांत मांडलेले आहेत आणि त्याची दखलच न घेता आपण त्यांना जर बायपास करून किंवा साईड ट्रॅक करून पुढं जायचं हे योग्य नाही असं माझं म्हणणं होतं. आणि ते मग त्यांचं काय काय म्हणणं होतं त्याप्रमाणे महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला कसा दिसतो हे मला या ह्याच्यातून शोधायचं होतं. आणि मला असं वाटतं की मी ते शोधलं, म्हणजे बऱ्यापैकी माझा प्रयत्न त्या अर्थाने बरा सफल झालेला दिसतो मला, की त्यातलं सगळ्यात रॅडिकल कोण आहे मग, म्हणजे ॲक्च्युली जर ते हे करायचं झालं आपण म्हणजे ते वर्गीकरण, तर राजवाडे हे स्वतंत्रपणे त्यांचा एक क्लास होतो आणि भागवत केतकर हे एका याच्यातले येतात असं मला चित्र दिसलं. ते कोणत्या, तर ते मराठी भाषेची, महाराष्ट्राची आणि मराठ्यांची, म्हणजे महाराष्ट्रातले जे रहिवासी ते सगळे मराठी, यांची एक स्वायत्तता सांगतात. आणि या सगळ्या तिन्ही गोष्टी एक परस्पर पूरक आहेत. आणि त्यांचं वैशिष्ट्य काय, परत हे वर्तमान काळाच्या संदर्भात परत बोलत आहेत. म्हणजे पुष्कळ वेळेला इतिहास लिहिताना काही प्रमाण जे होतात ते वर्तमान काळाच्या दृष्टीतून लिहिल्यामुळेही होतात, हे मला माहिती आहे. तर हे या दोघांचं म्हणणं असं आहे. राजवाड्यांचं थोडं वेगळं काय पडतं की राजवाडे हे महाराष्ट्र त्या अर्थाने स्वायत्त मानत नाहीत. म्हणजे राजवाड्यांचं मराठीबद्दलचं प्रेम कमी असं अजिबात म्हणायचं कारण नाही, लक्षात घ्या, कधीच नाही. पण तरी एका विशिष्ट निर्णायक जेव्हा मुद्दा येतो ना तेव्हा राजवाडे कुठेतरी संस्कृतकडं झुकलेलं दिसणार तुम्हाला प्राकृतच्या ऐवजी. म्हणजे उदाहरणार्थ राधामाधव विलास चंपूच्या प्रस्तावनेमध्ये ते असं म्हणतात की ज्यावेळेला संस्कृत कवी आला, कारण शहाजीराजांच्या दरबारात सगळ्या प्रकारचे कवी होते, प्राकृत पण होते, त्यावेळेला प्राकृत मरकटे असा शब्द वापरतात, ते पळून गेले जणू काही. तर त्या त्या पॉईंटवरती जेव्हा येतात तेव्हा तुम्हाला त्यांच्यामधला फरक दिसतो. म्हणून या दोघांना एकत्र करावं लागतं आणि राजवाड्यांना बाजूला ठेवावं लागतं. मग या दोघांना एकत्र करून जेव्हा आपण महाराष्ट्राचा इतिहास बघतो तेव्हा आपल्याला काय दिसतं माहिती आहे का, की महाराष्ट्राचा इतिहास हा आपण जो मानतो त्याच्यापेक्षा ते मागं नेतात. आता हा मागे नेताना त्यांच्याकडे जी प्रमाणं असतात का ती प्रमाणं इतिहासामध्ये जी स्टँडर्डाईज प्रमाणं असतात मानली जातात त्यांच्यासारखी नक्कीच नाही आहेत, कारण त्यांनी हा इतिहास मिळणारच नाही ना तुम्हाला. मग ते काय करतात की जी प्रमाणं लोक सहसा इतिहासाची प्रमाणं म्हणून समजत नाहीत त्यांचा उपयोग करतात. म्हणजे भाषा हेचं एक त्यांचं प्रमाण आहेच, मी तुम्हाला सांगितलंच ते. राजवाड्या केतकरांचं प्रमाण, सॉरी भागवतांचं प्रमाण काय आहे, भागवतांचं प्रमाण हे मुख्यत्वे करून कात्यायनानं लिहिलेलं पाणिनीच्या याच्यावरचं काय त्याला वार्तिक म्हणा भाष्य म्हणा जे काय असेल ते आहे. आणि त्याच्या आधारे ते सांगतायत की जेव्हा कात्यायन पाणिनीवरती तर लिहितोच, पण तो स्वतंत्र प्राकृतचं व्याकरण लिहितो आणि प्राकृतचं व्याकरण लिहिताना तो काय करतो की महाराष्ट्री प्राकृतचं व्याकरण सिद्ध करतो आणि इतर ज्या प्राकृत भाषा आहेत, मग ते शौरसेनी असेल, मागधी असेल, पैशाची असेल, त्यांचं व्याकरण करताना तो काय करतो की जिथे त्या भाषांच्या व्याकरणाचा प्राकृतशी फरक पडतो, म्हणजे समजा त्यांच्या एखाद्या विभक्तीमधला प्रत्यय महाराष्ट्रीपेक्षा वेगळा असेल तर त्याचेच नियम तो सांगतो आणि मग बाकीच्याचं काय करायचं जे नियम सांगितले नाही तो म्हणतो की शेष महाराष्ट्रीवत, बाकीचं सगळं महाराष्ट्रीप्रमाणे. त्याच्यावरनं यांचं जे हे असतं अनुमान भागवतांचं, ज्याला आपण धाडसी म्हणू किंवा काही म्हणू, ते असं आहे की याचा अर्थ की या सगळ्या भाषा, या सगळ्या भाषांची प्राकृत ही महाराष्ट्री ही प्रकृती आहे.
आणि त्या त्या अर्थाने प्राकृतपासून निघालेल्या आहेत. आता हा पहिलं प्रमेय हे भाषेच्या निरीक्षणावरून. दुसरं त्यांचं काय म्हणणं आहे, मग असं कसं होऊ शकतं, महाराष्ट्रीय प्राकृतचा इतर प्राकृत भाषांच्यावरती प्रभाव कुठे आणि कसा पडला, ते लोक इकडे आले की काय आणि इकडनं घेऊन गेले की काय, तर ते म्हणतात नाही. मग इथे दुसरा मुद्दा त्यांचा आहे ना, तो राजकीय मुद्दा आहे आणि तो महत्त्वाचा आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रीय प्राकृत बोलणारे जे मराठे, आणि फक्त महाराष्ट्रात ते नाही मर्यादित, ते खाली पण कर्नाटकात, आंध्रात ते सगळे आहेत. म्हणजे ते यादव ज्याला म्हणतो आपण ते इकडचेच, हे त्यांचं वेगळं आहे. म्हणजे ते इतकं उलथापालथ करतात त्या सगळ्या याच्यामध्ये की गंगा नदी जिला म्हणतो आपण ती खरी महाराष्ट्रातली ते, म्हणजे दक्षिणेतली ते, गोदावरी हीच गंगा, आणि त्यासाठी ते प्रमाण देतात. माझं म्हणणं काय माहिती आहे का की त्या ते खोडायचाही कुणी प्रयत्न केलेला नाही. आता श्रीनंद बापट ज्यावेळेला त्यातलं हे दाखवतात, म्हणजे मला असं वाटतं की ते पहिले आहेत की निदान ते म्हणाले की बाबा हे म्हणणं त्यांचं मला धाडसी वाटतं किंवा याला पुरावा नाही. पण कुणीही आत्तापर्यंत म्हणजे राजवाड्यांनी ते एका शब्दात त्यांची वासलात लावली, काय अतिशयोक्ती निष्णात राजाराम शास्त्री भागवत. आता म्हटलं तर राजवाडे काय कमी होते का अतिशयोक्ती निष्णात? दोघांच्यात मग स्पर्धाच लावायला पाहिजे, कोण नाही आणि कोण नाही ते. पण तो वेगळा मुद्दा, हे त्यांनी गंभीरपणे मांडलेलं आहे. बरं, ते काय असं परत यांचाच शब्दप्रयोग करायचा म्हटला राजवाड्यांनी, हे कुणी अलबत्ते गलबत्ते नव्हेत, ते स्वतः तज्ज्ञ आहेत, संस्कृतचे तज्ज्ञ आहेत, इथंही त्यांना परकीय भाषा येतात, लक्षात घ्या. तर ते असं म्हणतायत मग की इथले लोक जे आहेत ते तिकडे गेले, म्हणजे मराठे कुठे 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 गेले, आणि तिथल्या ज्या स्थानिक भाषा असतील त्या भाषा आणि यांची भाषा म्हणजे प्राकृत यांच्यात काही सरमिसळ इंटरॅक्शन ॲक्शन देवाणघेवाण झाली आणि त्यातनं मग शौरसेनी निघाली, त्यातनं मग पैशाची निघाली, त्यातनं मागधी निघाली. हे कोण सांगतंय? हे भागवत सांगतायत. म्हणून त्यांच्या दृष्टिकोनातून मराठ्यांनी सगळ्या भारतावरती राज्य, आणि ते सातवाहनांच्या अगोदर, हे लक्षात घ्या परत, म्हणजे आपल्या दृष्टिकोनातून जनरली मराठ्यांचा इतिहास किंवा सातवाहन. आता इथे जिथे राजवाडे थांबतात ना या सगळ्या ठिकाणी, मी ते तपशील सांगत नाही आता, तिथे भागवत माफ करा चुकलं, जिथे भागवत थांबतात तिथे केतकर सुरू होतात. मग केतकर काय सांगतात की सातवाहनांच्या अगोदरचं घराणं कोण महाराष्ट्रातलं, तर ते अश्मक. मग हे अश्मक कुठले, ते याचा कुठे पुरावा आहे तुमच्या नेहमीच्या याच्यामध्ये? मग ते बृहत्कथेकडे जातात आणि हा फार महत्त्वाची उपलब्धी आहे. गुणाढ्याच्या बृहत्कथेला इतिहासाचं प्रमाण मानणं. भागवतांची बहुतेक प्रमेय मान्य आहेत. त्यातलं प्रमेय कोणतं की प्राकृत संस्कृतमधला एकमेकांशी असलेला संबंध. मग ते हे सांगतायत, जसं नाटकांचं आत्ता उदाहरण बापटांनी दिलं, प्राकृत नाटक संस्कृत नाटक, तर यांचं काय निरीक्षण आहे केतकरांचं वगैरे, की निर्भय प्राकृत नाटकं उपलब्ध होती, निर्भय संस्कृत नाटकं उपलब्ध नाही. संस्कृत नाटकात प्राकृत हमखास येतं. याचा अर्थ काय? याचा अर्थ प्राकृत नाटकं आधीची होती, म्हणजे हे केतकरांचं म्हणणं आहे.
बरं, आता ही जर गोष्ट समजा दुसऱ्या एखाद्या ब्राह्मणाच्या चळवळीतल्या माणसाने सांगितली असती की ज्याला संस्कृतबद्दल एक काहीतरी त्याचे पूर्वग्रह आहेत, ब्राह्मणांच्याबद्दल पूर्वग्रह आहेत, तर कदाचित ते उडून लावता आलं असतं. योगायोगाने हे ब्राह्मणच पडले दोघंही, म्हणजे तशाही प्रकारचा त्यांच्यावरती आक्षेप घेता येत नाही, उडून लावता येत नाही त्यांना. तर हे महत्त्वाचं आहे. मग कुठे गेले, कोण कुठे गेलं, ते बृहत्कथेच्या आधारे ते काय काय चमत्कार सांगतात वगैरे वगैरे. मग त्यातला एक चमत्कार असा आहे की ह्याला आपण पाटलीपुत्र म्हणतो, आणि जिथं मगधाची ती राजधानी, अगोदर ती राजगृह होती जरासंधाच्या काळामध्ये, मग आता ते अश्मकाचा शोध लावतात, अश्मक कुठले होते, मग यादव कसं कसे, हे सगळं आहे त्याच्यात, मी तपशिलात जाणार नाही आता. मग तिथं तो मुद्दा येतो की पाटलीपुत्र म्हणजे राजगृह मागे पडून पाटलीपुत्र नंदाच्या काळामध्ये राजधानी झाली, म्हणजे आजचं पाटणा. ती कुठे गेली? तर बृहत्कथेमध्ये तो उल्लेख आहे की आपलं आजचं जे तारापूर आहे पालघर जिल्ह्यामधलं, तिथं चिंचणी नावाचं गाव आहे. चिंचणी गावातला एक ब्राह्मण तिकडे गेला आणि त्यांनी पाटलीपुत्र वसवलं. आता हे गुणाढ्य म्हणतोय, आता तुम्ही सरसकट एका एक वाक्यात उडवता येईल, कोण गुणाढ्य ते आपल्या गोष्टी सांगत होता, हे शक्य आहे म्हणजे. पण असं कोणाला गंभीरपणे वाटलं का की त्या खरोखर त्या चिंचणीला जावं, तिथे उत्खनन करावं, काही होतं का इतकं महत्त्वाचं ते शहर तेव्हा? ही माझी खंत आहे. म्हणजे आपण तर महाराष्ट्रवादी आहोतच, म्हणजे आपल्याला जसं सत्याची तमा आहे निश्चितपणे इतिहासाची, आणि ते सेम टाईम आपलं कुठल्या तरी मनात, आपल्या मनाच्या एका कोपऱ्यात महाराष्ट्र असतोच ना. मग हे जर म्हणणं समजा खरं ठरलं केतकरांचं तर आपल्याला आनंद होईल, आणि खोटं ठरलं तरी दुःख होणार नाही, कारण आपण सत्याचेच अन्वेषी आहोत ना. तर हा प्रयोग कुणीच केला नाही, म्हणून मी रिकामटेकडा माणूस असल्यामुळं आलो पुढे आणि म्हणलं हे आपण पाहिलं पाहिजे. तर हे केतकरांचं म्हणणं आहे आणि ते फार इंटरेस्टिंग आहे. मग ते संस्कृत नाटक, प्राकृत नाटक या सगळ्या गोष्टी घेतात, ते व्याकरणात जातात. म्हणून केतकर आणि भागवत मिळून आपल्याला एक संपूर्ण महाराष्ट्राचा वेगळा इतिहास मिळतो. आणि राजवाडे काही बाबतीत तिथं त्यांना अनुकूल असतात, काही बाबतीत प्रतिकूल असतात. मी यांना का आणत नाही, कारण ह्यांचं एकदम वेगळे आहे पाटलांचं, तिथं आपण बाजूला ठेवतो विचार, पण तरी त्यांना मी तिथे का घेतलं पुस्तकात त्या विचारात माझ्या, कारण भाषेचा त्यांनी उपयोग केला आहे प्रमाण म्हणून. मग ज्या वेळेला ते संस्कृतचा विचार करतात तर संस्कृतच्या वचनांचा अर्थ, ग्रंथांचा अर्थ लावायचा झाला, अगदी ते वेद असतील किंवा पुराण असतील, तर तुम्हाला पहिल्यांदा व्याकरण लागतं. मग त्यांनी तिथे व्याकरणाच्या क्षेत्रामध्ये ब्राह्मणी आणि अब्राह्मणी असा भेद केला, आणि तो जातीय नाही तर तो अकॅडमिक हे भेद आहे. मग जे कुणी असतील म्हणजे चंद्र वगैरे अमुक तमुक, त्यांच्या व्याकरणाच्या आधारे ते संस्कृत ग्रंथांचा आधार लावू हे करतात आणि मग सांगतात की नाही इथे असा अर्थ होतो. म्हणजे शूर्पणखा नावाचा जो उदाहरणार्थ आपण म्हणतो, शूर्पणखेची प्रतिमा आपल्याकडे अत्यंत अशी आहे की कुणीतरी आक्रमक वगैरे अशा प्रकारची बाई ती व्यवस्थित धावून येणार कोणावरती तरी वगैरे, कारण शूर्पणखा जिची नखं अशी वाढलेली, तर ते म्हणतात नाही ती शेती करणारी बाई आहे जी नखांच्यावरती काय सूप वगैरे हे करते.
कारण तो परत येतोच ना मुद्दा. हे अतिशय वेगळं आहे, म्हणजे त्याच्याकडं लक्ष द्यायचं नाही द्यायचं तो वेगळा मुद्दा. मेहेंदळे आणि त्यांच्यात फार मोठी वादावादी झाली होती म्हणजे पाटलामध्ये, पण मी निदान ह्या दोन तिघांच्याबद्दल नक्की बोलू शकतो की यांच्या म्हणण्यातनं तुम्हाला एक महाराष्ट्र वेगळा झालेला दिसतो. आणि असा वेगळा दिसतो की महाराष्ट्राचं नुसतं स्वराज्य नव्हे तर महाराष्ट्राचं साम्राज्य आहे, म्हणजे मोठं राज्य आहे महाराष्ट्राचं, की मराठी भाषेपासून इतर भाषा निर्माण होत आहेत, हे लोक तिथे जाऊन राज्य करतायत. ही जी गोष्ट आहे ना ती अत्यंत अद्भुत गोष्ट आहे आणि तिची गंभीरपणे दखल घ्यायला पाहिजे. म्हणून मी हा सगळा प्रपंच केला. आणि दुसरा मुद्दा काय आला की मग खरोखरच आपण स्वराज्य, आता महाराष्ट्राचं स्वराज्य, मराठी माणसाचं स्वराज्य हे आपल्याला कुठे दिसतं? आणि सगळ्या प्रकारचं स्वराज्य, राजकीय स्वराज्य आहे जिथे आपण आपला कारभार करतो, जिथे आपण आपला आपला धर्म आहे इथल्या लोकांचा, आपली समाजव्यवस्था आहे आणि आपली भाषा आहे आणि त्या भाषेतून हा सगळा कारभार होतो, आपली न्यायव्यवस्था आहे आणि न्यायसुद्धा मराठीतून दिला जातो. हे तुम्हाला कुठे मिळतं? शासन राज्याचं जे असतं वेगवेगळ्या शिलालेखातनं किंवा निघतं ते मराठीतनं असतं. हे मिळणारा स्पष्टपणे पहिला राजवंश किंवा राजसत्ता म्हणजे सातवाहनांची आहे. दुसरी यादवांची आहे की न्यायदानसुद्धा, बरं त्याला समकालीन पुरावा आहे, ते टेक्स्च्युअल आहेत की लीळाचरित्रात एक प्रसंग येतो की चक्रधरांच्यावरती काही आरोप होतात, त्यांच्यावरचा खटला चालतो त्या सभेपुढं, न्यायसभेपुढे, आणि लोक साक्ष देतात, मराठीतून देतात. हे आपला बचाव काय असेल तो करायचा प्रयत्न करतात, मराठीतून करतात. जो कोण त्यांना शिक्षा देतो तो मराठीतून देतो आणि ही शिक्षा बरोबर नाही, हा अन्याय आहे असं सांगत अस्सल मराठीतून शिव्या देऊन काही लोक निघून जातात. हा सगळा व्यवहार आहे न्यायाचा व्यवहार. म्हणजे त्या काळात सगळ्या अर्थाने आपण आपलं स्वराज्य होतं, ते गेलं परत. मग ते परत कुणीच मिळवलं तर ते शिवाजी महाराजांनी मिळवलं. मग शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपलं राजकीय स्वराज्य निर्माण झालं, जसं आत्ता आपल्याला राऊतांनी सांगितलं काय काय त्याचे वैशिष्ट्य वगैरे वगैरे वगैरे. दुसरा मग मुद्दा येतो की नुसतं राजकीय स्वराज्य परिपूर्ण होईल का? नाही, तर तिथे भाषिक पण पाहिजे. म्हणून शिवाजी महाराजांनी अगोदरच्या काळात पर्शियनमधनं जो चालणारा राज्यव्यवहार होता तो थांबवला आणि तिथे मराठी शब्द आले पाहिजेत. सत्तावाचक, लक्षात घ्या, सर्वसामान्य भाषेत जे शब्द शिरलेले आहेत ना त्याच्यावरती आक्षेप नाही, त्यामुळं मराठी भाषा समृद्ध झाली. पण ज्या शब्दांचा संबंध सत्तेशी येतो, राज्यकारभाराशी येतो, तिथे आम्हाला प्युअर मराठी पाहिजे. हा शिवाजी महाराजांचा कटाक्ष आहे. म्हणून तो राज्यव्यवहार कोश निर्माण झाला. म्हणजे आपलं भाषिक साम्राज्य निर्माण झालं. तिथे कुणीतरी पंडितराव नावाचा एक न्यायाधीश झाला की जो स्मृतींच्या आधारे न्यायदान करील. लक्षात घ्या, म्हणजे तत्पूर्वी मुल्ला वगैरे लोक असायचे अशा प्रकारचं फायनल हे करणारे. तर म्हणून त्या काळात एक परिपूर्ण असं मराठ्यांचं राज्य निर्माण झालं. म्हणजे दरवेळेला भाषिक स्वराज्य आणि हे स्वराज्य असतं असं नाही, नाही राजकीय स्वराज्य असतं.
यादवांची सत्ता गेल्यानंतर शिवाजी महाराजांचा उदय होईपर्यंत महाराष्ट्रातल्या विशेषतः वारकरी संप्रदायानं महाराष्ट्राचं भाषिक स्वातंत्र्य, भाषिक स्वराज्य टिकून ठेवलं. म्हणून ज्ञानोबा तुकोबांचं महत्त्व आहे. मग आता इंग्रजी काळ आला, दुसऱ्या भाषेचं आक्रमण, दुसऱ्या धर्माचं, संस्कृतीचं, कारभाराचं, न्यायपद्धतीचं, हे सगळं आलं की नाही? तिथं काय झालं मग? मग तिथे तो मुद्दा महत्त्वाचा येतो की तिथे मराठी बोलणारे लोक प्रॉमिनंट झाले आणि ते म्हणाले की ते ठीक आहे, स्वराज्य वगैरे मिळेल तेव्हा मिळेल, ते काय एवढं सोपं नसतं. आणि हे महाराष्ट्रातले लोक हे भाषेविषयी अत्यंत जागरूक आहेत, कॉन्शियस, भाषा कॉन्शियसनेस म्हणूयात त्याला आपण, ते त्यांच्याकडे आहे. मग तिथे तिथे चिपळूणकर येतात. मी चिपळूणकरांचा मुद्दा येतो कुठे की ठीक आहे, आज आम्हाला आमचं राज्य नाही आहे, म्हणजे राजकीय सत्ता आमची नाही, पण भाषिक सत्ता तर आपण गमावता कामा नये. म्हणून निबंधमाला जी आहे ना ती मराठ्यांनी निदान आपलं भाषिक स्वराज्य टिकवावं म्हणून आलेली आहे. हे निबंधमालेचं वैशिष्ट्य आहे. ते त्याच्यावरची टीका वगैरे फुले चिपळूणकर वाद हा वेगळा मुद्दा आहे पूर्णपणे. तर तो पुढे टिळकांनी उचलला आणि त्या भाषिक स्वराज्याला राजकीय स्वराज्याची जोड द्यायचं काम हे टिळकांनी पुढे नेलं. हा महाराष्ट्राचा सगळा हा इतिहास आहे. तर म्हणून हा राजकीय इतिहास, सामाजिक इतिहास म्हणजे समतेच्या चळवळी वगैरे आणि भाषिक इतिहास हे कसे हातात हात घालून जातात आणि त्याच्यात तुम्हाला महाराष्ट्राची मराठ्यांची स्वायत्तता कुठे दिसते. मराठे पेशव्यांच्या काळामध्ये, मराठ्यांच्या त्या काळात सगळ्या भारतभर गेले ना, ती भाषा पण घेऊन गेले. आणखीन 50 वर्ष समजा इंग्रज यायला लेट झाला, उशीर झाला असता तर बऱ्यापैकी मराठी भाषा खरोखर सगळीकडे आणि ती तिने पसरवलेली आहे. म्हणजे तमिळनाडूत असेल, इकडे राजस्थानामध्ये कागदपत्र जर पाहिली, राऊत सरांना माहिती आहे, आमचे अभंग नावाचे मित्र आहेत, एक फरमान असतं, राजपत्र असतं, त्या राजपत्रामध्ये तीन तीन भाषेत मजकूर येतो एकच आशयाचा. एक भाषा पर्शियन असते कारण ती सगळ्यांना उत्तरेत मान्य आहे आणि ती पर्शियन लिपीत असणार. दुसरी भाषा स्थानिक भाषा असते, ती देवनागरीमध्ये असणार, म्हणजे राजस्थानात डिंगल भाषा असेल राज्यकर्त्यांची. आणि तिसरी भाषा मराठीमध्ये असते आणि ती मोडी लिपीत असते. आणि मोडी लिपीत का, तर मोडी लिपी ही मराठ्यांची कारभाराची लिपी आहे. मराठ्यांना वेळ नाही कोरून लिहायला देवनागरीत बाळबोध. एकदा लावलेली लेखणी की ती शाही संपेपर्यंत उचलायचीच नाही, ती राजकीय गरज आहे मराठ्यांची मोडी लिपी. असा तो मुद्दा आहे. तर तिथं ते आपल्याकडं स्वराज्याचं साम्राज्य होण्याची शक्यता निर्माण झाली होती. तर अशा पद्धतीने हा इतिहास महाराष्ट्राचा, म्हणजे मग तिथे मग मराठे दक्षिणेत जातात, मग तिथं व्यंकोजीचं घराणं आहे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या सावत्रपातीचं घराणं, आणि तिथे त्यांनी जे केलं आहे ना ते अद्भुत आहे. तिथे त्यांनी सगळ्या भाषेतल्या लोकांना उत्तेजन दिलं, तिथल्या कलांना उत्तेजन दिलं. किंबहुना आपण आपलं नेहमी सांगतो की बंगाल रेनेसा कुठे झाला बंगालमध्ये, मग कुठे झाला म्हणले महाराष्ट्रात, दक्षिणेत काय झालं की नाही, जे काही झालं त्याला जबाबदार हे तंजावरचे राजे आहेत. तिथली सगळी कला, तिथले साहित्य हे कुणी आणलं, तिथे सगळं पाश्चात्य ज्ञान कुणी आणलं, ते तंजावरच्या मराठ्यांनी आणलेलं आहे. म्हणजे मराठ्यांचं भाषिक नुसतं स्वराज्यच नव्हे तर साम्राज्य आहे. हा माझ्या मांडणीचा थोडक्यात मुद्दा आहे आणि तो मी या ठिकाणी मांडला. आपण त्याला यथोचित पद्धतीने त्याची चर्चा पुढे नेली. मला असं वाटतं की हा वैयक्तिक सदानंद मोरे काय म्हणतो अत्यंत गौण विषय. मी म्हणलं की मी रिकामटेकडाच मनुष्य आहे, मी असंच काहीतरी सांगत राहणार लोकांना काम नसल्यामुळे. पण ते सांगतोय ते कसं आहे हे निश्चितपणे लोकांनी त्याच्याकडे गंभीरपणे पाहून, म्हणजे असं व्हायला नको की एक केतकर होऊन गेले, एक काय म्हणतात त्यांना भागवत होऊन गेले, हे तसे विक्षिप्त लोक होते, तसा हा आणखीन एक 21व्या शतकामध्ये कोणीतरी विक्षिप्त म्हणून लिहितोय सांगतोय, असं होऊ नये. तर चुकीचं असेल तर तिथेच सांगायचं, याला वाट पाहिजे आणखीन, असं माझं म्हणणं आहे. आणि त्याच्यातला एक हा फार महत्त्वाचं पाऊल फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मराठी विभागानं आणि अर्थात vivek sahitya manchने उचललं, त्याबद्दल मी या दोन्ही संस्थांचे मनापासून आभार मानतो, आपणा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.